मोटरसायकल, पॉकेट्स, मोबाईल्स चोरी गेले. अंदाजे 1 कोटी रुपयापेक्षा जास्त ऐवज हा चोरीला गेल्याचे आढळून आले.
तर मंडळी, ही दृश्य आपण पाहिली आहेत. ही दृश्य आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या जालन्याच्या रॅलीमधली. चोरट्यांनी हात साफ केलेला आहे. जवळपास 1 कोटींचा ऐवज चोरीला झालेला आहे. सोन्याचे दागिने आणि दुचाक्या पळवलेल्या आहेत. तर मंडळी, जरांगे पाटील यांच्या सभेत तब्बल 1 कोटी रुपयांपेक्षा जास्तांची चोरी झालेली आहे. सोन्यांच्या दागिन्यासह रोख रक्कम चोरीला गेल्याची तक्रार जालन्यातील सकल मराठा समाजाच्या समन्वयकांनी पोलीस अधीक्षकांना दिलेली आहे. मनोज जरांगे यांच्या चौथ्या टप्प्यातील दौऱ्याला जालना येथून सुरुवात झालेली होती. यास मनोज जरांगे यांच्या हस्ते यांच्या सभेसाठी अगोदर शहरात रॅली काढण्यात आलेली होती आणि या रॅलीमध्ये सभेमध्ये मोठ्या प्रमाणावर चेन स्नॅचिंगचे प्रकार आणि पाकिटमारांची हात सफाई केल्याचं निदर्शनात आलेलं आहे. सभेच्या स्थळापासून काही दुचाकी देखील चोरीला गेल्याचं समोर आलेलं आहे आणि या प्रकरणी पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी तपास करण्याचे आदेश दिलेले आहेत. जालना येथे 1 डिसेंबर रोजी मनोज जरांगे यांची सभा पार पडली आणि या सभेमध्ये लाखोच्या संख्येने जनसमुदाय जालन्यामध्ये जमा झालेला होता. आणि सभेपूर्वी जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते पांजरपोळ मैदानापर्यंत मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि याची संधी साधून चोरट्यांनी मराठा समाज बांधवांच्या सोन्याचे चेन, पाकिट यासह पैशांची चोरी केली आहे. आज सकल मराठा समाजाने जिल्हा पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांची भेट घेऊन एका निवेदनाद्वारे त्यांना ही माहिती दिलेली आहे. मराठा आरक्षणानिमित्ताने आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सभेच्या दिवशी मोतीबाग जवळील छत्रपती संभाजी महाराज उद्यानापासून मराठा मोटरसायकल रॅलीला सुरुवात झाली होती आणि ही सुरुवात करण्यापूर्वी शनी मंदिर, गांधी चमन, मस्तगड, शिवाजी पुतळा, भोकरदन नाका मार्गे पांजरपोळ या रस्त्यापर्यंत जाईपर्यंत जालना शहरातील किमान 40 ते 50 जणांच्या गळ्यातील सोन्याच्या साखळ्या, खिशातील पाकिट, पर्स आणि जवळपास 80 ते 90 मोबाईल हे सराईत गुन्हेगारांच्या मार्फत मोठ्या शिताफीने गर्दीचा फायदा घेऊन लांबवण्यात आलेले आहेत आणि जवळपास 1 कोटी रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेच्या ऐवजावर डल्ला मारला गेला आहे. चोरट्यांनी चेन चोरी करत असताना दाताने तोडणे, कट करणे, मानवी साखळी धरणारे स्वयंसेवक यांच्या खिशातील पाकिटं काढून घेणे असे विविध प्रकार घडलेले आहेत. या घटना काही फोटो व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येतात. तर सदरील टोळी ही सराईत असल्यामुळे बहुतेक प्रभावित व्यक्तींना सदरील बाब ही उशिराने कळाल्यामुळे चोरांचे इप्सित साध्य झालेलं आहे. सराईत चोरांच्या मार्फत चोरले गेलेले साहित्य, साखळी तोडताना बाबतचे व्हिडिओ फुटेज सकल मराठा समाजाने जालना जिल्हा पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत.